हे जे काही इतके छान बॉन्ड तयार होतं ना, जे काही जलप होणं असतं, म्हणजे शुभंकर अनेक को स्टार बद्दल, म्हणजे ते को स्टार एकदम कम्फर्टमध्ये असतात किंवा प्रथमेश तुझ्यासोबतही. काय कमालीचं हे तुमचं सगळं, काय वाटतं तुमच्यामध्ये काय क्वालिटी ही ज्याच्यामुळे लगेच फ्रेंडशिप होते, लगेच बॉन्ड होतो?
खरं ना, काय आहे ना, सगळ्यांचे अ, काय फॉर्च्युनेटली नाही, फॉर्च्युनेटली आम्ही अ, मी मी तरी ज्या ज्या लोकांबरोबर कामं केली आहेत ना, त्यांना ना खूप आधीपासून आम्ही एकमेकांना बघत आलोय.
सुरू जुळतात.
खरंय.
सो सग कोणीही असं अ, आमच्यात नाहीये की ज्याला एका प्लेटमध्ये दिलं गेलंय, की तुम्ही हे आहे, हे तुम्हाला मिळालं, असं कुणीच नाहीये.
हं, राइट.
सगळ्यांनी प्रॉपर मेहनत केली आणि सगळ्यांनी त्यांचे झिरो डेज बघितलेत एकमेकांचे. सो आम्हाला माहिती आहे की कोण किती मेहनत करून, काय नेमकं करून आता आत्तापर्यंत मेहनत करतायत आणि आतापर्यंत स्ट्रगल करतातच आहेत.
हं. हं.
कारण की असं नाहीये की हा भाई मला मिळालं, सगळं झालं, चिल आहे, माझं आयुष्य सुंदर चालू आहे, असं नाहीये. आम्हालाही माहिती आहे की हा पण किती, मला माहिती आहे हा किती मेहनत करतोय, ह्याला माहिती आहे की हा काय काय करतोय आणि धडपड चालूच आहे, जी आम्ही डे वन कॉलेजमध्ये असल्यापासनं करतोय.
हं.
आणि तिकडे जेवढ्या पॅशनेटली आम्ही इंटर कॉलेजिएट करायचो, तेवढ्याच पॅशनेटली आता प्रोफेशनली पण काम करतोय.
हं.
सो ना एक म्युच्युअल रिस्पेक्ट आहे
राइट.
हम्म. बरोबर.
हं.
एक एकमेकांबद्दल आणि तो म्युच्युअल रिस्पेक्टमुळेच ना एवढं बॉन्डिंग इझिली होऊन जातं.
हं.